तर नमस्कार मित्रांनो, सकाळच्या वाजलेले आहे सात आणि दिव्या आपली किचन मध्ये काय करते ग?
किचन साफ करते.
किचन साफ केलेलंच होतं की रात्री साफ केलं किचन. चहा पिताना जरा कमी सांडायचं किचनवर.
चहा कोणी केला?
चहा पिली नाही का आता?
पिली हो की तर खाली बसून पिली, म्हणजे खाली साफ केलं की.
म्हणून म्हणलं चहा पिली, शंकरपाळी खाल्ली, अजून काय खाल्ली? करंजी खाल्ली का?
हे?
तर आमच्या सकाळ सकाळ नाश्ता असा असतो, गौरी गणपतीला केलेल्या करंज्या, शंकरपाळी चहात टाकून खायचं का नाही. दिव्याला आमच्या लय आवडते, अशी खात नाही आमची दिव्या, चहात मिक्स करून खाते. आणि मग तिला असं काम करायला ताकद येते. आता खान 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 एवढं सगळं काम करून शनी स्वयंपाक, धुणं भांडी करून शाळेत जाते आता.
स्वयंपाक नाही करत काय? दुधात भांडी
त्या दिव्याला स्वयंपाक करत नाही सकाळ सकाळ, त्याला धुणं भांडी करत नाही, कधी तर करते लागली बाता नाही.
काल केलती की.
काल ती मी आजारी होती म्हणून केलती. आणि आजच्या काम केलं ते काम इतकं गाजतंय, बोलायचं काम नाही. दहा वेळा निघणार, दहा वेळा. मी काल धुणं धुतलं होतं की काय काम करत नाही म्हणती. मी काल धुणं धुतलं होतं, किती कपडे होती वरणाची. तर बघा निघून गेली कशी. तर चला बाय बाय.
बाय.
आपलं गणेशचं काय काम चालू आहे तुम्हाला जाऊते. सकाळ सकाळ पाऊस पडला की गणेशला आमच्या असं काम लागतं. तर पाऊस पडला की आमचा मोत्या आहे ना, तिथे इतकी डिझाईन काढतो छान, बोलायचं काम नाही. त्याचा पहिला नंबर येतो एवढ्या गल्लीत डिझाईन काढायला का नाही.
डिझाईन काढ.
आणि घर एक नंबर शोभून दिसतं डिझाईन काढल्यावर आमचं. मग हे सकाळ सकाळ असा पाऊस पडला की आमच्या गणेशला एवढी सगळी रांगोळी पुसायला लागते. आणि मोत्या तिकडे बांधलाय आता, मोत्या बसला तिथे निवांत. तर पाऊस पडला होता आमच्या इकडे काल रात्री. तर तुमच्याकडे कुणाकुणाकडे पाऊस झाला कमेंट करून सांगा. तर गणेशचं काम चालू आहे आपलं स्वच्छ करायला का नाही. ते मोत्याला सोडून द्यायचं आहे
नाही.
काय नाही. ही सकाळ सकाळ गणेशची मित्र आली गणेशला भेटायला, एका मागे एक. काम धाम काय आहे का नाही सकाळ सकाळ
कोणाला?
तुझ्या मित्रांना?
अगं ती माझी मित्र नाही ती.
मग कोण आहे ती? इकडं राडा बघा, आपल्या इकडं दिव्याचं काम चालू असेल काहीतरी. सकाळ सकाळ एवढी काम वाटून दिलेली असते हो का. आपल्या दिव्या इथं काय करते? पुसिंग अँड पुसिंग, स्वच्छ करीन. हम्म तर चला आता आंघोळ झाली मस्तपैकी, देव वगैरे पूजायचे आणि पोराच्या डब्याचं डबा करायचा आहे.
हा.
तर पटपट काम करून नऊ वाजता साडेनऊला शाळेत जायचं आहे ना. तर पाऊस पडलाय तिकडे आमच्या इकडे. तर दिव्या लागली तर आपला किचन कट्टा साफ करायला.